हे बघा, हे आहे कुरोत्याचं झाड. याच्या शेंगांची आणि फुलांची भाजी करतात. औषधी गुणधर्म असलेली अशी ही raanbhaji आहे. तर त्याची फुलं मी आज काढून घेतलेली आहेत, त्याची मी तुम्हाला आज भाजी करून दाखवते. हे बघा,
मधुमेहावर अत्यंत गुणकारी अशी ही raanbhaji आहे. गेल्या वर्षी तुम्हाला मी कुरोत्याच्या फुलांची रेसिपी दाखवली होती, पण ती वेगळी होती. आज मी तुम्हाला मुगडाळीमध्ये कुरोत्याची फुलं घालून ही भाजी बनवून दाखवणार आहे. त्यासाठी आपल्याला मुगडाळ पहिल्यांदा तर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आता त्याच्यामध्ये पाणी घालून ते थोडी भिजून घ्यायची आहे आपल्याला. आता ही कुरोत्याची जी फुलं आहेत तीही आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत. फुलांवर कधी मुंग्या वगैरे येतात ना गोडव्यामुळे, तर ती आपल्याला स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहेत. आता याच्यासाठी कांदा चिरून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला कांदा चिरून घ्यायचा आहे. याच्यामध्ये मिरची घालायची आहे, तीही चिरून घ्यायची आहे. आता मी याच्यामध्ये घातलेला आहे खलबत्त्यामध्ये लसूण आणि तो आपल्याला छान असा चेचून घ्यायचा आहे. आता चला भाजीला फोडणी देऊया. तर भांड्यात घालायचं आहे तेल. तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. आता त्याच्यामध्ये चेचलेला लसूण घालायचा आहे. आता घालायची आहे हिरवी मिरची, हेही आपल्याला छान परतवून घ्यायचे आहे. आता घालायचा आहे कांदा. कांदाही आपल्याला मंद आचेवर छान ट्रान्सपरंट होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर ही भाजी नुसती मिरचीवरच करायची असेल तर मिरची जास्त घाला. मी आज थोडंसं लाल तिखटही घालणार आहे, त्याच्यामुळे मी मिरची एकच घातलेली आहे. कांदा आपला छान असा ट्रान्सपरंट झालेला आहे. आता त्याच्यामध्ये घालायचा आहे टमॅटो. टमॅटोही मऊ होईपर्यंत आपल्याला छान असा शिजून घ्यायचा आहे. आता टमॅटोही छान शिजला आहे, मऊ पडलेला आहे. त्याच्यामध्ये घालायचे आहे हळद. आता हे बघा, अर्धा चमचाच मी आमचा आगरी मसाला घातलेला आहे. तुम्हाला जर कोणाला आगरी मसाले पाहिजे असतील तर मला इंस्टाग्रामवर डी एम करू शकता किंवा फेसबुकवरही डी एम करू शकता. आता याच्यामध्ये घालायचे आहे जी आपण भिजवलेली होती मूगडाळ ती आणि ही कुरोत्याची फुलं. आता ही कुरोत्याची जी फुलं आहेत ते तुम्ही बारीक चिरूनही घालू शकता किंवा अशीच अखंडही घालू शकता. मी चिरलेली नाही आहेत, मी अशीच घालते, कारण की ती शिजल्यानंतर एकदम मऊ पडतात, त्याच्यामुळे मला नाही वाटत का कापायची काही गरज आहे, पण तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही चिरू शकता. आता छान परतवून झालं की आपल्याला झाकण देऊन ठेवायचं आहे. त्याच्यावर ना वरती थोडंसं पाणी घालायचं आहे.
दोन एक मिनिटांनी झाकण काढायचं आहे. एकदा ही भाजी छान अशी ढवळून घ्यायची आहे. फुलं शिजायला जास्त वेळ लागत नाही, फक्त मूगडाळ शिजायला वेळ लागतो. तर आता याच्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ आणि मूगडाळही आपण भिजत घातली होती त्याच्यामुळे मूगडाळ ही पटकन शिजली जाते. छान मिक्स करून घ्यायचं. पुन्हा झाकण देऊन ठेवायचं आहे. पुन्हा दोन मिनिटांनी मी झाकण काढलेलं आहे. आपली मूगडाळही छान शिजली गेलेली आहे. आता त्याच्यामध्ये खोबऱ्याचं वाटण घालायचं आहे. आता हे खोबऱ्याचं जे वाटण आहे ते मी बनवूनच ठेवते. तर खोबरं भाजून घ्यायचं, त्याच्यामध्ये अख्खे गरम मसाले टाकायचे, म्हणजे तुम्ही धणे, बडीसोप, लवंग, मिरी, दालचिनी, वेलची ती सगळे आपण अख्खे गरम मसाले टाकायचे आणि वाटून घ्यायचं आणि सुकंच वाटायचं. मग हे वाटण ना आपलं महिनाभरही टिकतं. तुम्ही आठ दिवसाचं करू शकता, पंधरा दिवसाचं करू शकता. मी हे वाटण तयारच ठेवते. तर भाजी आपली मस्त शिजलेली आहे. पुन्हा एक मिनिटाची मी वाफ काढली होती. आता त्याच्यावर घातलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. हे बघा आपली भाजी मस्त अशी तयार झालेली आहे. मुलं रानभाज्या वगैरे खात नाही, म्हणजे माझी मुलं तर खातात सर्वच रानभाज्या, तर काही मुलं खात नाही, तर त्यांना अशा पद्धतीने बनवून दिली ना तर मुलं एकदम आवडीने खातील. एकदम तुम्ही बघू शकता खूप टेम्पटिंग अशी भाजी दिसत आहे. तर तुम्हाला माझी आजची कुरोत्याच्या फुलांची रानभाजीची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आजची ही माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.